नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या या लेक्चरमध्ये आपण केमिस्ट्रीचा पुढचा चॅप्टर बघणार आहोत, मिश्रण म्हणजेच मिक्सचर हा टॉपिक. आणि आपली जी ही सिरीज सुरू आहे, तुम्हाला माहितीच असेल की आपण प्रत्येक चॅप्टरमध्ये आता आयोगाने जे विचारलेले प्रश्न आहेत या पर्टिक्युलर टॉपिकवरती, तर तेही डिस्कस करतोय, जेणेकरून सिलेबस आणि पॉईंट बरोबर तुमचे क्वेश्चन सुद्धा कव्हर होतील आणि तुम्हाला समजेल की आयोग कशा पद्धतीनं प्रश्न विचारत असते. ठीक आहे, तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तिथले व्हिडिओ लेक्चर्स जे आहेत आणि सिरीज जे ही फ्रीमध्ये तुम्हाला अवेलेबल होते, तिथून तुम्ही ते पाहू शकता. ठीक आहे, तर बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा एक आपल्याला कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे की मिश्रण किंवा मिक्सचर ही कन्सेप्ट काय येते. जेव्हा दोन किंवा अधिक मूलद्रव्ये किंवा संयुगे कोणतीही रासायनिक अभिक्रिया न होता कोणत्याही प्रमाणात मिसळली जातात, तेव्हा त्या तयार झालेल्या पदार्थाला मिश्रण असे म्हणतात. ठीक आहे, म्हणजे मिश्रणामध्ये कोणतीही रासायनिक अभिक्रिया होते का, तर कोणतीही रासायनिक अभिक्रिया होत नाही, ते कोणत्याही प्रमाणामध्ये मिसळले जातात आणि विदाऊट केमिकल रिॲक्शन. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो तर मिक्सचर किंवा मिश्रण म्हणत असतो. मग मिश्रणामध्ये कोणकोणते गुणधर्म आढळतात, तर सगळ्यात पहिल्यांदा आत्ताच आपण या डेफिनेशन वरून सांगू शकतो की मिश्रणातील पदार्थांवर कोणतीही रासायनिक अभिक्रिया न होता ते मिसळले जातात. दुसरी प्रॉपर्टी काय आहे, तर मिश्रणातील असलेल्या मूलद्रव्याचे किंवा संयुगांचे मूळ गुणधर्म कायम असतात. मिश्रणातील मूळ घटक साध्या व सोप्या पद्धतीने वेगळे करता येतात. मिश्रण तयार होताना कोणतीही रासायनिक प्रक्रिया न घडल्यामुळे कोणताही नवीन पदार्थ तयार होत नाही. ठीक आहे, तर हे आहेत मिश्रणातील गुणधर्म. मिश्रणाचे प्रकार, तर दोन महत्त्वाचे प्रकार मिश्रणाचे पाहायला मिळतात. पहिला आहे समांगी मिश्रण आणि दुसरा आहे विषमांगी मिश्रण. होमोजिनियस मिक्सचर आणि हेटेरोजिनियस मिक्सचर असे मिश्रणाचे दोन मुख्य प्रकार पडतात. समांगी मिश्रण म्हणजे काय आहे, तर बघा, ज्या मिश्रणातील घटक पदार्थ संपूर्णपणे एकजीव होतात तसेच सूक्ष्म स्वरूपात स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व टिकवत नाहीत त्यांना समांगी मिश्रण असे म्हणतात. होमोजिनियस मिक्सचर काय आहे, संपूर्णपणे एकजीव होतात आणि स्वतःचा एकजीव संपूर्णपणे झाल्यामुळे स्वतःचं अस्तित्व राहतं का, तर स्वतःचं अस्तित्व राहत नाही, त्यांना आपण काय म्हणतो, समांगी मिश्रण. एक्झाम्पल काय सांगू शकतो, तर बघा, चहा, मिठाचे द्रावण, सरबत. मिठाच्या द्रावणामध्ये मीठ पूर्णपणे त्याच्यामध्ये विरघळलं, आपण ते नंतर सेपरेट करतो, मात्र इथं मीठ विरघळलेलं आहे पूर्ण त्याच्यामध्ये, म्हणजे ते मीठ दिसतं का आपलं त्याच्यामध्ये, तर नाही, स्वतःचं अस्तित्व त्याच्यामध्ये त्याचं राहिलेलं नाहीये, ते पूर्णपणे त्याच्यामध्ये मिसळलेले आहेत.
आणि जेव्हा आपण मिठाचं द्रावण पुन्हा उन्हामध्ये वाळवतो किंवा त्याचं बाष्पीभवन होतं, त्यावेळेला फक्त मीठ शिल्लक राहतं, पाणी राहतं का तिथं? तर नाही राहत. सरबत, हवा, धातूची मिश्रणे ही समांगी मिश्रणाची एक्झाम्पल येतात. विषमांगी मिश्रण, तर विषमांगी मिश्रणामध्ये ज्या मिश्रणातील घटक पदार्थ संपूर्णपणे एकजीव होत नाहीत, बरोबर, त्याच्या ऑपोजिट असणार आहेत, म्हणजेच सूक्ष्म स्वरूपात स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व टिकवून ठेवतात, त्यांना आपण काय म्हणतो? विषमांगी मिश्रण असे म्हणतो. उदाहरण सांगायचं झालं तर काय असणार आहे? दूध, भेळ, रक्त, पाणी हे काय आहेत? विषमांगी मिश्रणाचे प्रकार आहेत. तसं बघायला गेलं तर पाणी हे मिश्रण आहे का, असा जर आपल्याला प्रश्न पडला, आयोगाने क्वेश्चन ऑलरेडी विचारलेला आहे, तर हे आपण आता इथं विषमांगी मिश्रणामध्ये घेतलंय, पण हा पर्टिक्युलरली पाणी हे मिश्रण नाहीये, पाणी हे एक संयुग आहे. ठीक आहे, हे कन्सेप्ट लक्षात ठेवा. संयुग म्हणजे काय? इंग्लिशमध्ये त्याला आपण कंपाऊंड म्हणतो. संयुग, ज्याच्यामध्ये संयुगामध्ये मूलद्रव्य काय होतात? एकत्र मिसळतात. एकत्र मिसळ म्हणजे हायड्रोजन, ऑक्सिजन हे काय झालेले आहेत? दोनास एक प्रकारात, म्हणजे H2O हे काय झालेले आहेत? दोनास एक प्रमाणात पूर्णपणे मिसळलेले आहेत, त्यामुळे ते कंपाऊंड फॉर्म करतात, संयुग फॉर्म करतात. त्यामुळे पर्टिक्युलर पाणी हे मिश्रण येत नाही. ठीक आहे, मिश्रणाचे उपप्रकार कुठले कुठले आहेत? तर बघा, स्थायूमध्ये स्थायू, जर एक मिश्रणाचा प्रकार हा स्थायू असेल आणि दुसरा त्याच्यामध्ये मिसळणारा पदार्थ हा सुद्धा स्थायू स्वरूपामध्ये असेल, तर अशा पद्धतीनं स्थायूमध्ये स्थायू हे मिश्रणाचे उपप्रकार म्हणून आपण कन्सिडर करू शकतो. तर याच्यात एक्झाम्पल कुठले आहे? तर पितळ, जे धातूंची मिश्रणे आहेत ती जनरली स्थायूमध्ये स्थायू या प्रकारामध्ये येतात. पितळ, ब्रॉन्झ, गनपावडर. पुढचं बघा, द्रवामध्ये स्थायू, म्हणजे याच्यामध्ये काय तर पाण्यात मीठ किंवा साखर विरघळते त्याला, त्यानंतर माती किंवा रेती मिश्रित पाणी. पुढचं बघा, वायूमध्ये वायू, हवा हे हवेचं मिश्रण आहे ते सगळ्यांना माहिती आहे, किंवा हवेमध्ये मिसळलेला धूर, कापूर व डांबराच्या गोळ्यांची वाफ. कापूर किंवा डांबर गोळी आपण जेव्हा उघडी ठेवतो त्या काही वेळानंतर किंवा काही दिवसानंतर ते तिथून निघून जातात, त्याचं द्रवात रूपांतर होत नाही, डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होतं. मात्र हे कण नष्ट झालेत का? नष्ट झालेले नाहीयेत, ते वायू स्वरूपामध्ये हवेमध्ये प्रेझेंट असतात किंवा हवेमध्ये मिसळले जातात. त्यानंतर पुढचं आहे द्रवामध्ये स्थायू, कार्बन डायऑक्साईडचे पाण्यातील द्रावण. इथं द्रवामध्ये वायू पाहिजे, चुकून पुन्हा स्थायूच इथं रिपीट झालेला आहे. द्रवामध्ये वायू, कार्बन डायऑक्साईडचे पाण्यातील द्रावण, समुद्रकाठावरील बाष्प मिश्रित हवा व सोडा वॉटर हे एक्झाम्पल द्रवामध्ये वायूचे आहेत. पुढचं आहे वायूमध्ये वायू, हवा हे सर्व वायूंचे मिश्रण आहे. द्रवामध्ये द्रव, याचं जर एक्झाम्पल बघितलं तर अल्कोहोलचे पाण्यातील द्रावण, पाण्यामध्ये रॉकेल, दूध आणि पाणी हे एक्झाम्पल द्रवामध्ये द्रव. ठीक आहे, पुढचं आता याच्यामध्ये आपल्याला मिश्रणातील घटक पदार्थ जर वेगळे करायचे असतील तर त्याच्या काही पद्धती आहेत का? तर त्याच्यातले काही मेन जे पद्धती आहेत, जे मेन कन्सेप्ट आहेत, तर त्या आपल्याला इथं बघायच्या आहेत. पहिली प्रोसेस आहे ऊर्ध्वपातन, याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं डिस्टिलेशन प्रोसेस.
डिस्टिलेशन प्रोसेस काय आहे ऊर्ध्वपातन? तर बघा, द्रवाला उष्णता दिली असता त्याचे वाफेत रूपांतर होते आणि ही वाफ जर थंड केली असता मूळ स्वरूपातील शुद्ध द्रव प्राप्त होतो. एक्झाम्पल समजून घ्या, तुम्ही गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलंय ज्याच्यामध्ये पाणी आहे, हे पाणी गरम झालेलं आहे, उकळलंय चांगलं आणि गॅस बंद करून तुम्ही काय केलं, याच्यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर जेव्हा थोड्या वेळानं थंड होतं, हे थंड झाल्यानंतर तुम्ही झाकण काढून बघितलं तर त्या झाकणाच्या वरती असे पाण्याचे बुडबुडे आलेले असतात. ठीक आहे, म्हणजे इथं काय झालेलं आहे तर त्या वाफेचं रूपांतर पुन्हा द्रवामध्ये झालेलं आहे. इथं थोडक्यात काय, जर समजा ती वाफ जी आहे ती थंड करून पुन्हा आपण जर त्याच्यापासून पाणी मिळवलं तर ते सुद्धा शुद्ध पाणी असणार आहे. यालाच आपण थोडक्यात ऊर्ध्वपातन पद्धत म्हणतो. म्हणजे द्रवाला उष्णता दिली असता त्याचे वाफेत रूपांतर होते आणि वाफ थंड केली असता मूळ स्वरूपातील शुद्ध द्रव प्राप्त होतो. या प्रक्रियेला ऊर्ध्वपातन प्रक्रिया असे म्हणतात. उदाहरण सांगायचं झालं, मीठ व पाण्याचे संतृप्त द्रावण तयार करून ते तापविल्यास त्या द्रावणातील पाण्यात मीठ शिल्लक राहते. ठीक आहे, पुढचं बघा, भागशः ऊर्ध्वपातन. आता याला काय म्हणतो तर फ्रॅक्शनल डिस्टिलेशन. याच्यामध्ये काय तर या पद्धतीमध्ये परस्परांमध्ये मिसळणारे आणि भिन्न उत्कलन बिंदू असणारे दोन किंवा अधिक द्रव ऊर्ध्वपातन पद्धतीने वेगळे करता येते. या पद्धतीला भागशः ऊर्ध्वपातन. म्हणजेच इथं काय आहे, दोन पदार्थ जे मिसळलेले आहेत, ज्यांना आपल्याला सेपरेट करायचं आहे, त्यांचा जो उत्कलन बिंदू आहे, बॉइलिंग पॉइंट आहे, तो कसा पाहिजे, भिन्न आहे. आणि दोन किंवा अधिक द्रव पदार्थ जर विरघळलेले असतील त्याच्यामध्ये तर ऊर्ध्वपातन पद्धतीने ते वेगळे करता येतात. उदाहरणार्थ याचं एक महत्त्वाचं एक्झाम्पल किंवा याचा यूज जे आहे ते कच्च्या खनिज तेलापासून पेट्रोल म्हणजे क्रूड ऑइल जे आहे तर त्याच्यापासून पेट्रोल, डिझेल, गॅस तयार करणे, रॉकेल व डांबर इत्यादी पदार्थ वेगळे करण्याकरिता या पद्धतीचा उपयोग केला जातो. पुढची प्रोसेस आहे संप्लवन. याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो सब्लिमेशन. सब्लिमेशन, ठीक आहे. संप्लवन बघा, घन पदार्थ वायू किंवा बाष्प अवस्थेत सरळ रूपांतरित होण्याच्या क्रियेला संप्लवन म्हणतात. घन व वायू यांच्यामधील द्रव अवस्था निर्माण न होणे या भौतिक क्रियेचे वैशिष्ट्य आहे. मग अशीच एक्झाम्पल बघितलं की कापूर आणि डांबरगोळीचे एक्झाम्पल तुम्ही समोर आणू शकता. कापूर किंवा डांबरगोळी जर आपण हवेत उघडी ठेवली तर ती काय होते, काही दिवसानंतर नष्ट होऊन जाते. त्याचं रूपांतर द्रवात झालं का तर नाही झालं, ते डायरेक्टली कोणत्या स्वरूपामध्ये झालं तर वायूमध्ये झालेलं आहे. ठीक आहे, त्याला आपण संप्लवन म्हणतो. आयोडीन, आर्सेनिक, शुष्क बर्फ, ड्राय आईस म्हणजे स्थायुरूप CO2, नवसागर, कापूर अशा प्रकारच्या काही पदार्थांचे प्रथम न वितळता म्हणजे द्रवरूप न होता वायुरूपात किंवा बाष्परूपात रूपांतरण होते. या प्रक्रियेचा उपयोग शुद्ध पदार्थाचे उत्पादन करण्यासाठी होत असतो. प्रश्न बघूयात आता आयोगाने याच्यावरती विचारले. आपण तीन मेथड पाहिलेले आहेत, ऊर्ध्वपातन, भागशः ऊर्ध्वपातन आणि संप्लवन. पुढचा प्रश्न आहे, कोणते मिश्रण खालीलपैकी कोणते मिश्रण नाही विचारलेलं आहे. मगाशीच आपण डिस्कस केलेलं आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे 2014 मध्ये. हवा हे मिश्रण आहे, वेगवेगळे त्याच्यामध्ये वायू मिसळलेले असतात. खडू मिश्रण आहे, माती मिश्रण आहे, मात्र पाणी हे मिश्रण नाहीये. पाणी हे काय आहे तर संयुग आहे. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? कंपाऊंड म्हणतो. हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे अणु काही विशिष्ट प्रमाणामध्ये एकत्र येऊन जेव्हा एखादा पदार्थ फॉर्म करतात त्याला कंपाऊंड म्हटलं जातं, संयुग म्हणतो आपण. म्हणजेच पाणी हे काय आहे? संयुग आहे. ठीक आहे, त्यामुळे उत्तर काय याचं? पर्याय क्रमांक 1. कोळशाचे त्याच्या डॅश अवस्थेमध्ये रूपांतर करून त्याचा अतिशय कार्यक्षम व स्वच्छ इंधन म्हणून वापर केला जातो. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2013 मध्ये. कोळशाचं कोणत्या अवस्थेमध्ये सगळ्यात स्वच्छ इंधन असणार आहे तर ते आहे वायू स्वरूपामध्ये. वायू स्वरूपामध्ये कोळसा हा अतिशय शुद्ध स्वरूपामध्ये असतो, त्याच्यामध्ये बाष्पाचं प्रमाण अगदी निग्लिजिबल असतं, त्यामुळे हे शुद्ध किंवा स्वच्छ इंधन असणार आहे. तिसरा प्रश्न आहे, डांबराच्या गोळ्यांचा आकार काही दिवसांनी कमी होतो कारण त्याचे डॅश. STI पूर्वपरीक्षा 2013 मध्ये विचारलेला आहे, कारण त्याचं काय होतं? संप्लवन होतं, म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो सब्लिमेशन. सब्लिमेशन. इव्हॅपोरेशन होतं का, बाष्पीभवन होतं का? तर नाही, ते बाष्पीभवन होत नाही. संघनन कंडेन्सेशन होतं का? तर नाही, ते आहे सब्लिमेशन म्हणजे संप्लवन. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता बदल भौतिक स्वरूपाचा नाही? ASO पूर्व परीक्षा 2013 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, घन पदार्थाचे द्रव पदार्थामध्ये द्रवण होणे म्हणजे स्थायूचं रूपांतर द्रवात होणे हा भौतिक बदल आहे का? तर हो, पुन्हा त्याचं रूपांतर द्रवाचं स्थायूत होऊ शकतं, स्थायूच्या द्रवात होऊ शकतं, अशा पद्धतीने हा भौतिक बदल आहे, रासायनिक बदल नाही आहे हा. द्रव स्वरूपाचे बाष्परूपात बाष्पीभवन होणे, हो, पुन्हा ते बाष्प थंड केले तर त्याचं द्रवामध्ये आपण रूपांतरण करू शकतो, म्हणजे हा सुद्धा काय भौतिक बदल आहे. वायुरूपाचे द्रवरूपात द्रवीकरण होणे याचं सुद्धा आपण रूपांतर पुन्हा वायुरूपात करू शकतो. आणि पदार्थाचे अवक्रमण म्हणजे डिग्रेडेशन होणे, थोडक्यात त्याच्या प्रॉपर्टीज कमी होणे किंवा बदलणे, हे काय आहे तर हे हा ऑप्शन काय दर्शवतो तर तो रासायनिक बदलाचा परिणाम दर्शवतो. त्यामुळे खालीलपैकी कोणता बदल भौतिक स्वरूपाचा नाही, म्हणजे थोडक्यात रासायनिक स्वरूपाचा आहे असं आपण म्हणू शकतो, तर ते आहे पदार्थाचे अवक्रमण म्हणजेच काय तर डिग्रेडेशन होणे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4 याचं करेक्ट उत्तर आहे. तर अशा पद्धतीने आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत. आपली सिरीज सुरू आहे, फ्री लेक्चर्स तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत आहेत. चॅनलला व्हिजिट करून सगळे व्हिडिओ तुम्ही पॉलिटी, जॉग्राफी सगळ्या विषयाचे लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल करून दिले जात आहेत, तर तिथून ते व्हिडिओ बघून घ्या आणि आपल्या MPSC करणाऱ्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.